नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे स्वामी कृपा या माझ्या चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे उद्यापासून 2025 हे नवीन वर्ष सुरू होत आहे. तर त्यासाठी आपण सर्व स्वामी भक्तांनी एक प्रार्थना करायची आहे की स्वामींपुढे एक 5 मिनिटं बसून सर्वांनी स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी महाराज, आमच्या हातून 2024 या साली जर काही चुका झाल्या असतील, आपल्यामुळे जर कोणाला काही अडचण आली असेल, काही दुःख झाले असेल, तर या चुका पुन्हा होऊ नयेत अशी आम्हाला सद्बुद्धी द्यावं. तसेच आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करा, अशी क्षमा याचना स्वामींपुढे आपण करायची आहे. यासाठी आणि स्वामींना इतकंच म्हणायचं की स्वामी महाराज, आम्हाला काही नको, फक्त तुमचा कृपा आशीर्वाद व तुमचा हात सदैव आमच्या पाठीशी राहू दे, इतकीच प्रार्थना स्वामींसमोर आपण सर्वांनी उद्या सकाळी करायची आहे. उठल्या उठल्या ही एक गोष्ट सर्वांनी नक्की करा. यामुळे काय होईल की आपल्या सर्वांचं 2025 हे वर्ष सुखमय व आनंदी जाईल व आपल्या हातून कुणाचे नुकसान होणार नाही, इतकी काळजी स्वामी महाराज नक्की घेतील. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की कमेंट करून. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांना 2025 सालच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामीचरणी इतकीच प्रार्थना की हे वर्ष तुम्हाला भरभराटीचं व आनंदी जावो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.